करंजी आम्ही केव्हाच्या करतोय, पण करंजा कधी न संपणारा प्रकार आहे असं म्हटलं तरी चालेल. बसून बसून पण कंटाळा आलाय आम्हाला. यांचा काय यांचा आवराज टाइम झालाय, तर त्या गेल्यात बाहेर. हा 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 हा.
सांडलं नाही पण थोडा.
काय काय बघते?
अजून मुगट आवडत नाही मला, कसं घेऊन आला काय ना?
मग त्याला वाटलं असेल तुम्हाला आवडतं त्याच्यामुळे आणलं. हम्म? दोडके तर कोणालाच आवडत नाही ना. मागचे फेकून दिले, कालच फेकून दिले ना. आज बाजार असतो गुरुवारचा ना. मला रोहिणी बोलली ती माझे लाडू आधी होत्या का तुमचा सांजुरीच्या पुऱ्या आधी होत्या, तर माझे लाडू ते सांजुरीच्या पुऱ्या तळायचे पण झाल्या. ताईना आणि बाईना दोघींना लाटून दिल्या, त्या बाईना उंडे करून दिले, ताईना लाटल्या, मी तळल्या. बाई म्हणजे माझी आजी आलेली आहे देवळालीची, ती आली आहे, ती झोपली आहे, तुम्हाला ती उठल्यानंतर दाखवते. आणि ताई त्या दोघी आम्ही तिघींना पुऱ्या केल्या, रोहिणी एकटीने लाडू केले. ती अगोदर पाक करते, तिला म्हटलं बघ कोण हारतं कोण जिंकतं. झाले का?
हो झाले. खाऊन बघा.
नको बाबा, माझी दाढ दुखती. माझ्या तांदूळच्या पुऱ्या झाल्या. आता रोहिणी पण आली लगेच मला दाखवायला की बघा मा मी पण तुमच्या मागं मागं लगेच आले. बरेच झाले लाडू आहे ना,
हा
कलर पण भारी आलाय.
हम्म, जास्त टाकलं कलर.
हम्म.
बिर्याणी.
जानू सलील जायचंय म्हटलं.
विषय संपला आता. पाचची नाव ती.
या करंजी खायला. तुम्ही बोलताल की एवढ्या उशिरा का बरं दिवाळी स्वयंपाक करताय, तर मी दिवाळीच्या वेळेस येते राहतच नाही, ओवाळते फक्त आणि लगेच जात असते. नंतर येत असे ना दिवाळीच्या वेळेस राहिलं नाही का. मग आता येऊन मला आठ दिवस झाले, उद्याच आठ दिवस होतील. आज कालपासून स्वयंपाक करतोय आम्ही थोडं थोडं, जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं. आज करंजा लाडू आणि तांदूळच्या पुऱ्या केल्या, अजून तरी शंकरपाळे राहिले शेव. आता रात्री काय करायचं?
ते गंध लाव ना काळा ग. लायो किती छान केली आज्ञानी पुरी. तू केली, तू केली बच्चा. दिवाळी मध्ये लाडू केले आठ दिवसापूर्वी याचे नाही का तांदळाचे. तिला पुऱ्या लाटल्या तर आपण पुऱ्या करूनच तळतो ना, लाडू करतो ती.
थांब ना.
दिदीला नाही येत लाटता, दिदीला अभ्यास करायचा.
मामा नाही.
हा नाही,
मला
लहान असले मजा असते हाय ना, एक जण खाऊ घालायला. तू म्हणू का खायचा का? म्हणू का
कुठे म्हणतो?
खायचा? हे बघ याची पिशवी ते खायचा तुला आवडतो?
चालतो.
तू आधी बनाना खाऊन घे, बनाना खा ना आधी. तुझी झोप झाली
नाही.
सगळं भरवून तिकडे घेऊन ठेव, तिकडे फ्रेश आहे पाणी.
बच्चू? किती बाहेर लाटली बघ ना. पण आले आज्ञाची ही दुसरी कर, आज्ञाची दुसरी करंजी आहे.
काय?
विधिका आणि जानू नुसती बसतीये. शाळेतून आल्या दुपारी बारा वाजता.
आहे साडेबाराला पण
आम्ही मग साडेबाराला आले ना, आता वाजले की तीन वाजले तर गाय आवरायचा टाइम झाला गायांचा.
बारा वाजता आमची शाळा सुटते. बारा वाजता आमची शाळा सुटते.
महा
बरोबर आहे का नाही जानू? तिचू
पाणी पाजायचं.
कोण हंबाला तू पाजणार आहे?
हा. मामा.
मामा झोपेतून उठलाच नाही. मामा उठलाच.
कुठे मामा?
हा झोपेले वरच्या घरात, वरच्या घरात.
कुठे? कुठं?
काय दे पण मला.
आ.
मामाचं घर कुठं आहे? ये ये घर कुणाचं आहे बच्चा? ये घर कुणाचं आहे? आज्ञा कशी तोंड करते? तुला आणे का ग
हा मोठं.
लाटावर? एकच पुरी गेली फक्त. तुला करंजी नाही खायची का आज्ञा?
तिला लाटू द्या नका, ती यांचा त्यांना डिस्टर्ब करू तिला.
काय?
लाटा बाई. मम्मी नाही तर डिस्टर्ब करते आहे ना.
कोण?
उभा राहा बरं एका जागेवर.
हम्म काय करते मम्मा?
व्हिडिओ चालू आहे ना. औ.
व्हिडिओ
बरं.
आता मी
ते मम्मी मला नाही येऊ राहील राव करत मला बा माझ्या पाया झाबू राहिला.
पाय आग उरायला का? आग उरायली. लई बहाणे बरे त्या तुमच्या आज आम्ही करायला घेतलं. रात्रीला आरडाओरडा राहतो.
माझ्या
चांगलं आहे आज्ञा, बरं आहे.
बरं
ते चांगलं नाही म्हणते ती, बरं आहे.
मी लाटू मी लाटू तू खायतो मी लाटी हा मी लाटू तू खायतो मी तू कुठेवर खाय बघ.
बरं मी आठवते मी.
लोकांना नात पंज कोण का बहीण आज्ञा कोण लागते? परतवंड, नातवंड, परतवंड आहे ना.
पणजी.
या गरम गरम करंजी खायला. करंजी कुणा कुणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. एखादा कॅमेरा धरला, एखादा शूटिंग करते. आता याचे बरंच झालं, पुऱ्यांचं झालं, पुन्हा लाडूचं पण आता थोडंच राहिलं होतं करायचं तळायच्या, ते नाही टाकलं दुसरं आता.
काय बाबा जमलं?
हां जमलं जमलं. मेहंदी काढलीत का नाही काढल्या तर मेहंदी आता आता नेमकं मोबाईल झालेला आहे. जाणून तर कुठे गेल्या?
जाम त्या खाली गेल्या.
हम्म कुठं वावरत?
हम्म.
कशाला?
बोर आणायला.
आता बाजारची बोर आणली तरी गेल्या का?
हम्म.
आंबट बोर बाहेर लागत्या का?
हो.
हा ना. वेदिकांती गेली का?
हम्म.
मग कोण आहे? हम्म
चालेल बोर आहे ना.
अगं कुणाच्या तुम्ही सारीला का?
हा चालेल बोर.
हा का?
गोड बोर आहे. थोडे आंबट आहे, थोडेसे गोड आहे, असे चिंचाचा.
डोंगरातले बोरं बाहेर लागते, एकदम छोटे छोटे असते एवढेच है ना.
हा हो.
मोटरचं बटन कोणतं? एक नंबर का दोन नंबर? इकून या. हा दाबले, एक नंबरच आहे. करंजा झाल्या तळायच्या, तीनच राहिल्या एवढ्याच. आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतला, एक महिना झाला बरोबर. दिवाळी दिवशी व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर पाडव्याचा बनवला, आता हा दुसऱ्यांदा बन महिन्यानंतर व्हिडिओ बनवायला घेतलाय. एवढ्या करंजा झाल्यात. हा एक गोबर गॅस आहे, हा सिलेंडर. गोबर गॅसच सगळं होतं, सिलेंडर गरज पडली तरच. आता कशी थंडी त्याच्यामुळे गॅस पण वर येत नाही, त्याला शेण लागतं नाही का. शेणाचे दोन गमेल टाकले तर मग होतं बरं का स्वयंपाक आणि ते पण. आता आम्ही आल्यानंतर त्याचा स्वयंपाक पण वाढतो ना, त्यामुळं नाही पुरत. मग चला असू द्या काही पण जे असेल ते. माझा व्हिडिओ मी तर संपवते. बाई बाहेर भाजी नेसू राहिली भांड्यांचा, मी बाहेर भांडे घासते. स्वयंपाक कमी असतो पण भांडे जास्त असत्या. तर चला नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर पण करा. एक महिन्यानंतर व्हिडिओ करते मी, कारण दिवाळी दिवशी एक केला होता लक्ष्मीपूजनचा, दुसऱ्या दिवशी पाडव्याचा केला होता, त्याच्यानंतर आज बनवते. तर माहेरी आले म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनावा. आता कांद्याचा पण व्हिडिओ टाकत नाही, आता आमचे उन्हाळी कांदा संपलाय, लाल कांदे आहेत बरं का, पण नाही टाकत आता, शेतातले पण कामं चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं काय होतच नाही.